नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटुल्याची भाजी. कटुल्याची भाजी बनवण्यासाठी आपण घेतलेले आहे एक पाव कटुले. कटुले आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे कटुले फारसे आपल्याला बाजारात दिसत नाही, ते अशा प्रकारचे असतात, त्या त्यावर थोडे काटे काटे असतात. तर आपण कटुले स्वच्छ धुवून कट करून घेऊ. तर सुरुवातीला आपल्याला समोरील आणि मागचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे दोन भाग करून बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यातील बिया जर जाडसर असतील तर काढून टाकायचे आहे, नाहीतर आपण सरळ बारीक करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण संपूर्ण कटुले कट करून घेतलेले आहे. तर लगेच सुरुवात करायची आहे आपल्याला. आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे छान फुलले की कढीपत्ता आणि लगेच आपण एक मोठा कांदा ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा हलकासा गुलाबी रंगापर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा झाल्यावर आपण हिरवी मिरची आणि लसूण खलबत्त्यामध्ये बारीक ठेचून ॲड करू. तर आता आपला कांदा हलकासा गुलाबी रंगावर आलेला आहे. तर आपण मिरची आणि लसूणची खलबत्त्यामध्ये केलेली पेस्ट ॲड करूया आणि व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घेऊ. मसाल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मसाले परतवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपण लगेच कटुले ॲड करूया. बारीक केलेले कटुले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. जवळजवळ आपण दोन मिनिट कटुले व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आणि दोन मिनिटांनंतर आपण त्यामध्ये सुके मसाले ॲड करू. पाव चमचा हळद आणि आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. एक चम्मच मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. फक्त दोन मिनिट आपण झाकण ठेवायचं. दोन मिनिटानंतर आपण व्यवस्थित पुन्हा परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर ॲड करायची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि आपण एक चम्मच लाल तिखट ॲड करणार आहोत. आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लाल तिखट आपण जास्त घेणार नाही, फक्त एक चम्मच घेतलेला आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवल्यावर आपण एक ग्लास पाणी झाकणावर ठेवणार आहोत, म्हणजे आपली भाजी छान शिजल्या जाईल. आता आपण बघू शकता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहे. ही भाजी आपण डब्यावर नेऊ शकतो किंवा तोंडी लावण्यासाठी अतिशय छान आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.